दक्ष पोलीस न्यूज पहिले खाकी मग बाकी पोलीस पाटलांनी गावात काम करत असताना नागरिकांशी दैनंदिन संपर्क ठेवणं अत्यंत महत्वाचं आहे त्याद्वारे पोलीस पाटील पोलीस प्रशासनाला संवेदनशील माहिती देऊ शकतात या माहितीच्या आधारे प्रशासनाला गंभीर गुन्हे रोखता येतात पोलीस पाटलांसह पत्रकार बांधव हे सुद्धा पोलीस प्रशासनाला कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आधारस्तंभ आहेत म्हणूनच इगतपुरी पोलीस ठाण्यातर्फे गुणवंत पोलीस पाटील आणि पत्रकारांचा सन्मान करताना अभिमान वाटतो असं प्रतिपादन उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांनी केलं इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीतील गावात कायद्याचे राज्य निर्माण करण्यासाठी चांगली कामगिरी करणारे पोलीस पाटील आणि लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असणारे पत्रकार बांधव यांचा सन्मान सोहळा पार पडला इगतपुरी येथील गोल्डन रिसॉर्ट मध्ये आयोजित कार्यक्रमात हरीश खेडकर बोलत होते परिसरातील पत्रकार बंधू यांचा एक छोटासा सत्काराचा किंवा त्यांच्या जे काय आपल्याला मदत करतात त्यातून उतराय होण्याचा एक छोटासा कार्यक्रम पोलीस स्टेशनच्या आयोजित केलेला होता त्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अहिराव आणि त्या दिवसाला आपण एक पत्रकारिता दिन म्हणून आपल्या शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे तो दरवर्षी जे आहे आपण साजरा करतो त्या दिवसाचं एक औचित्य साधून पत्रकारांनी वर्षभरात जे काही चांगली कामगिरी केलेली असते त्यांचा सन्मान करणे त्यांच्या कार्याचं कौतुक करणे हा एक उपक्रम आपण राबवला जातो परंतु यावर्षी मी पण सुट्टीवर होतो आणि मॅडम पण काही वेगळ्या कारणानिमित्त उपलब्ध नसल्यामुळे तो आपला कार्यक्रम होऊ शकला नव्हता म्हणून तोही राहिलेला कार्यक्रम आणि आमचे प पत... पोलीस पाटील जे आहेत त्यांनी आत्ता ज्या झालेल्या इगतपुरीच्या पोलीस निरीक्षक सारिका अहिर म्हणाल्या की पोलीस ठाण्याच्या हद्दीत इगतपुरी शहर इगतपुरी ग्रामीण परिसरात गेल्या काही महिन्यांपासून प्रमाण जवळपास शून्यावर आलं आहे सामाजिक सलोखा राखून कायदा सुव्यवस्था जपली गेली आहे निवडणुका मुक्त वातावरणात संपन्न झाल्या यामध्ये पत्रकार आणि पोलीस पाटील यांचं मोलाचं सहकार्य मिळालं म्हणून आम्हाला चांगलं काम करता आलंय व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा उपाध्यक्ष भास्कर सोनवने म्हणाले कायदा व सुव्यवस्था राखणं गुन्ह्यांची माहिती पोलिसांना देणं नैसर्गिक आपत्ती रोगराईची माहिती देणं गावातील महत्वाच्या घडामोडींची माहिती पोलिसांपर्यंत पोहोचवणं अशी कामं पोलीस पाटील करतात त्यामुळे पुढील अनर्थ टळतो असं चांगलं काम इगतपुरीच्या पोलीस प्रशासनानं केलंय यावेळी व्हॉइस ऑफ मीडियाचे इगतपुरी तालुकाध्यक्ष विकास काजळे ज्येष्ठ पत्रकार राजू देवळेकर टी व्ही नाईनचे शैलेश पुरोहित दिव्य मराठीचे संदीप कोतकर लोकमतचे गणेश घाटकर प्रहारचे सुमित बोधक पुलिस पाटील हरिश्चंद्र ज्ञानेश्वर भागडे जगन्नाथ मोहन आगीवले भाऊ यमाजी भले अर्जुन मारुती डावकर कोंडाजी रामचंद्र बोंडे भगवान नामदेव आंडोळे नामदेव दामू हिंदोळे दीपाली मदन पवार नीता भाऊसाहेब गुंजाळ संजू रावजी भगत रवींद्र शशिकांत पंडित सुरेश नामदेव कोकणे रामकृष्ण श्रावण भगत यांचा सपत्नीक सन्मान करण्यात आला सूत्रसंचालन आणि आभार पोलीस हवालदार निलेश देवराज यांनी मानले न्यूज ब्युरो दक्ष पोलीस न्यूज इगतप्रिया